स्वतंत्र कृषी विद्यापीठ dhule जिल्ह्यातच व्हावे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, ॲडव्होकेट प्रकाश पाटील, सुभाष शिंदे यांची मागणी. बँकेला सील लावून मनपाचा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न, बिल्टअप क्षेत्रावरच आकारणी हवी, संजय मुंदडा. आणि आदर्श संस्थेच्या संचालकांनी शिक्षणाधिकारी यांच्या आदेशाचं पालन करावं, मुख्याध्यापिका शोभा रवींद्र चौधरी यांची मागणी. कृषी विद्यापीठ खानदेशात म्हणजे dhule जिल्ह्यातच व्हावं, अशी मागणी पत्रकार परिषदेत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी केली आहे. साक्री रोडवरील आयोजित पत्रकार परिषदेला माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, ॲडव्होकेट प्रकाश पाटील, कैलास पाटील, सुभाष शिंदे आदी उपस्थित होते. आता हवामानातील झालेला बदल आणि जमिनीची सुपीकता कमी झाल्याने संपूर्ण पीक पद्धतीमध्ये बदल होत आहेत. कार्यक्षेत्रात पुनर्बांधणी करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. खानदेश विभागाकरिता स्वतंत्र कृषी विद्यापीठाची गरज असून त्याचं मुख्यालय dhule येथे व्हावं, असा मुद्दा प्राध्यापक पाटील यांनी मांडला आहे. dhule कृषी महाविद्यालयाकडे विद्यापीठासाठी आवश्यक जमीन उपलब्ध आहे. वाढीव जमीन लागल्यास dhule जिल्ह्यात भरपूर जमीन उपलब्ध आहे. dhule कृषी महाविद्यालयाकडे प्रत्येक विभागाचे प्रमुख व त्यांच्या स्वतंत्र इमारतीही उपलब्ध आहेत. कमी खर्चात सर्व सोयीसुविधा उपलब्ध असल्याने कृषी विद्यापीठ dhule येथे सुरू होण्यास कोणतीही अडचण नाही. शिवाय मनमाड इंदूर रेल्वेमार्ग मंजूर झाला आहे. तापी नदीमुळे पाण्याची समस्या नाही. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना अर्थात पोखरा योजना dhule जिल्ह्यात लागू करावी, अशीही मागणी या पत्रकार परिषदेतून करण्यात आली. महाराष्ट्र सरकारने जागतिक बँकेच्या आर्थिक सहाय्याने सन दोन हजार सोळा या वर्षी शेतकऱ्यांसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना अर्थात पोखरा योजना सुरू केली. दुष्काळ जिल्ह्यासाठी ही योजना लागू झाली. या योजनेत सुरुवातीला मराठवाड्यातील चौदा जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला. त्याकरिता चार हजार कोटींची तरतूद करण्यात आली. त्यावेळी राज्याचे कृषी मंत्री नामदार एकनाथराव खडसे होते. त्यांनी या योजनेत जळगाव जिल्ह्याचा समावेश केला. याकरिता पंधरा जिल्ह्यातून चार हजार नऊशे गावांचा समावेश करण्यात आला. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेडनेट, पॉलीहाऊस, शेततळे अस्तरीकरण, विहीर खोदकाम, फळबाग लागवड, वृक्ष लागवड, विहीर पुनर्भरण, नाला बांध, सिमेंट बांध, अनुदानित बियाणे, मृदसंधारण, शेतमाल प्रक्रिया केंद्र, शेतमालाच्या वाहतुकीसाठी वाहन, शेतकरी उत्पादक कंपनीसाठी योजना, बांबू लागवड, रेशीम उद्योग, मधुमक्षिका पालन, मत्स्यपालन, कुक्कुटपालन, शून्य मशागत तंत्रज्ञान, बीजोत्पादन, कृषी अवजारे बँक, पॅक हाऊस, भाजीपाला फळ प्रक्रिया केंद्र, रेफ्रिजरेटर व्हॅन, शीतगृह, वेअर हाऊस, डाळ मिल, तेलगाळप, मुरघास युनिट, मसाले युनिट, दूध प्रक्रिया युनिट, शेळीपालन व इतर कृषी व्यवसाय या बाबी येतात. महाराष्ट्र राज्यातील तेहतीस जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांसह इतर पंचेचाळीस राष्ट्रीयकृत बँकांकडून संपूर्ण राज्यात सन दोन हजार तेवीस चोवीससाठी छप्पन्न लाख अठ्ठावन्न हजार पाचशे एकोणचाळीस शेतकऱ्यांना प्रत्यक्ष कर्ज वाटपाची रक्कम साठ हजार एकोणीस कोटी पन्नास लाख एक हजार रुपये एवढे कर्ज वाटप खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये वाटप केलं आहे. तर कर्ज न घेतलेले एवढीच संख्या असणारे बहुसंख्य शेतकरी जुने थकबाकीदार असण्याची शक्यता आहे. सुमारे आठ हजार कोटी रुपयापर्यंतची शेतकऱ्यांकडे थकबाकी असून सदर थकबाकीसह सातबारा उतारा कोरा करण्याचं आश्वासन राज्यात नुकत्याच सत्तेत आलेल्या महायुती सरकारने त्यांच्या वचननाम्यात दिलं होतं. दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी सर्वच राष्ट्रीयकृत व सहकारी बँका या शेतकऱ्यांकडे कर्ज वसुलीचा तगादा लावत असतात. हे कर्ज भरण्यासाठीची शेतकऱ्यांची तयारी नसते. काही प्रामाणिक व नियमित शेती करणारे व ज्यांच्यावर नैसर्गिक आपत्तीचे संकट कोसळले नाही असे शेतकरी कुठल्याही कर्जमाफीची अपेक्षा न ठेवता कर्ज भरण्यास तयार असतात. मात्र निवडणुकांच्या काळांमध्ये राजकीय पक्षांकडून शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी देऊ, सातबारा कोरा करू असं आश्वासन दिल्यामुळे काही प्रामाणिक शेतकरी देखील कर्ज भरण्यासाठी मागेपुढे करतात. त्यामुळे बँकांच्या वसुलीवर त्याचा परिणाम होतो. शिवाय शेतकऱ्यांचा सिव्हिल स्कोअर कमी होत असल्यानं ते नवीन कर्ज मिळविण्यास अपात्र ठरतात. परिणामी येणारा खरीप हंगाम भांडवली उपलब्धतेमुळे कोलमडून पडतो आणि वाढीव व्याज दरामुळे व थकबाकी दरामुळे शेतकरी आर्थिक कर्जबाजारी होत जातो, असंही यावेळी स्पष्ट करण्यात आलं.
कृषी मंत्र्यांशी त्यांचा संपर्क आलेला आहे आणि आम्ही नेहमी चर्चा करतो की आज हा विषय आपल्याला लागू करायचा, तो विषय यासाठी मांडायचा आहे. पीक विमा असेल, केळीच्या करपा रोगाचा विषय असेल, शेतीच्या अनुदानाचा असेल, ठिबक सिंचनाचा असेल, शेतीच्या हमीभावाचा असेल, तर असे विषय आम्ही गेल्या दहा पंधरा वर्षापासून एकत्रितपणे आम्ही मांडतो. परंतु त्यांचा अभ्यासही मोठा असल्यामुळे एक ज्येष्ठ बंधू या नात्याने आम्ही त्यांचंही मार्गदर्शन घेतो. आणि साधारण मला आठवत असेल की पांडुरंग फुंडकर साहेब ज्यावेळेला कृषी मंत्री होते त्या कालखंडामध्ये आम्ही पोकरा योजना म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना जी आहे त्याला पोकरा म्हणून ओळखलं जातं, त्या योजनेचा अंतर्भावामध्ये आपल्या dhule जिल्ह्याचा समावेश व्हावा अशा प्रकारची ती योजना होती. आणि त्या योजनेसाठी आम्ही त्या काळामध्ये माननीय फुंडकर साहेब, माननीय एकनाथ खडसे साहेब, माननीय मुख्यमंत्री तत्कालीन devendra_fadanvis, नंतर विजयकुमार होते कृषी सचिव, यांनाही भेटलो. तर धुळ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनाही आम्ही एकत्रित त्यावेळेला निवेदन दिलं होतं. परंतु दुर्दैवाने आपल्या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी प्रत्येक विषयावर मांडायला कमी पडतात अग्रेसिव्हपणे. त्याच्यामुळे असे काही विषय आहेत जे आहेत त्याचा समावेश आपल्या जिल्ह्यात झाला पाहिजे. तर पोखरामध्ये आपल्याला नाकारलं गेलं, पण त्याच कालखंडामध्ये आपल्यापेक्षा सुपीक असणारा, आपल्यापेक्षा तापी काठाचा मोठा परिसर लाभलेला जळगाव जिल्ह्यातील तीन तालुक्यांचा त्यावेळेला समावेश झाला आणि त्याच्यासाठी एकनाथ खडसेंचा ॲग्रेसिव्हपणा निश्चित स्वरूप कामाला आला. तर तशाच स्वरूपाचं लढाऊ नेतृत्व आपल्या जिल्ह्यात नसल्यामुळे या पोखरा योजनेपासून आपण वंचित झालो आणि म्हणून प्रकाश पाटील साहेबांनी जयकुमार रावळ साहेब कृषी मंत्री पालकमंत्री झाले झाल्या त्यांची भेट घेतली आणि त्यांच्यापुढे या विषयाचं निवेदन केलेलं आहे. पहिल्यांदा त्या विषयावर ते प्रस्ताव या ठिकाणी मांडतील.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना दोन हजार सोळाला राज्य सरकारने जागतिक बँकेच्या आर्थिक सहकार्याने आपल्या राज्यात लागू केली. लागू करताना त्याचा क्रायटेरिया होता दुष्काळी जिल्हे किंवा दुष्काळी तालुके. तर त्यांनी सुरुवातीला घेताना जवळजवळ चौदा जिल्हे मराठवाड्यातील घेतले, योग्य घेतले. त्याच्यावर त्यांना काही आक्षेप नाही की आत्महत्या जास्त होतात त्या ह्याच्यात, त्याच्यात आपलाही आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे किंवा दुष्काळी पण जिल्हा आहे, घ्यायला पाहिजे. त्याच वेळेस त्याच कालखंडात कृषी मंत्री आपले नाथाभाऊ होते जळगावला, त्यांनी तीन तालुके वास्तविक ते क्रायटेरियात बसत नव्हते, त्यांनी बसून घेतले. आता त्याची बाकी काही हरकत नाही, फक्त आपलं दुःख असं आहे की आपण पात्र असून आतापर्यंत आपण बसलो. ज्यावेळेस योजना लागू झाली, ज्यावेळेस माहिती पडलं, त्याच्यानंतर मी शरद पाटील साहेबांना भेटलो आणि हा विषय आम्ही तत्कालीन जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं. आमचे आमदार होते त्यावेळेस, त्यांनाही बोललो जे करून राहावं की आपला जिल्हा त्याच्यात घेतला जायला पाहिजे. पण त्यावेळेस थोडंसं दुर्लक्ष झालं. दुर्दैव असं की पोखरा योजनेकरता आम्ही म्हणजे शेतकरी आम्ही जागृत नाही, आपण पत्रकार आपणही जागृत नाही, राजकीय नेतृत्व जागृत नाही. आणि सगळ्यात चांगली योजना आहे, चांगली मी अशा करता बोलतो, ही योजना शेतकऱ्याला सक्षम करण्याकरता आहे. इतर ज्या योजना असतात त्या शेतकऱ्याला दुर्बल करण्याकरता योजना आहे. जरी मदत मिळत असेल पण शेतकरी त्याच्यात सक्षम होत दुर्बल होतो. याच्याकरता याला विशेष जास्त भर अशा करता देतो की या योजनेचा जर आपल्याला लाभ मिळाला तर आपण आपले शेतकरी त्याच्यात सक्षम होऊ. शेतकरी जर आपण दिले तर आपण राजकीय लोकांवर दबाव टाकत नाही, त्यांचा असं दबाव टाकला जात नाही, त्याप्रमाणे ती योजना मंजूर होत नाही. सुरुवातीला ही योजना चौदा जिल्हे, नंतर जळगाव जिल्हा वाढवला, असं पंधरा जिल्ह्यांना त्याच्यातील चार हजार नऊशे गावांना ती योजना लागू करण्यात आली आणि त्याच्याकरता चार हजार कोटी रुपयाचा खर्च टार्गेट देण्यात आला. आता ते किती खर्च झाला आपल्याकडे त्याची आकडेवारी नाही, पण निरपक्ष झाला असेल. त्याच्यामुळे पहिला टप्पा या योजनेचा संपला. त्याच्यामुळे दुसरा टप्पा घ्यायचा विचार झाला आणि चोवीस ऑक्टोबरला त्याचा शासन निर्णय झाला.
आणि याच्यानंतर आले पंधरा जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस आमचे कृषी मंत्री दादा भुसे झाले नाशिकचे, त्यांनी त्यांच्या मालेगाव तालुक्यातले काही गाव त्या योजनेमध्ये घेतले. ठीक आहे, त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांनी त्यांचं तालुका वाढवून घेतला. असे पंधरा आणि सोळा जिल्हे मागच्या पहिल्या टप्प्यात झाले आणि आता परत जी नवीन योजना आणली ते सोळा जिल्हे आणि परत पाच जिल्हे त्याच्यात वाढवले. पाचही योग्य पात्र जिल्हे, त्याच्यावरती आपला वाद नाही. नागपूर, भंडारा, गडचिरोली तिकडचे जिल्हे, आदिवासी पट्टा, मागासलेला भाग त्यांना घेतले. आपला प्रश्न नाही की जे जिल्हे घेतले त्याच्यावरती आपला वाद नाही, पण आपला वाद इथं आहे की आपण पात्र असून आपल्याला त्याच्यामध्ये घेतलं नाही. आणि याच्याकरता आपल्या या योजनेकरता या दुसऱ्या टप्प्यामध्ये सहा हजार कोटी रुपयाचा खर्च केला जाणार आहे. त्याच्याकरता सहा हजार नऊशे नियर सात हजार शेतकऱ्यांचे आपलं गाव त्याच्यात पात्र ठरवली आहे. याच्याकरता जर तुम्ही म्हणाल की या योजनेचा शेतकऱ्यांना फायदा काय, आणि फायदा असेल तर ही योजना फायदा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महापालिकेने शहरातील बँक ऑफ महाराष्ट्र या मुख्य शाखेस करवसुलीच्या नावावर बेकायदेशीरपणे बँकेला सील ठोकलं. मिळकतधारकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. वास्तविक मनपाची त्रेपन्न टक्के कर आकारणी बेकायदेशीर आहे. एवढा जास्तीचा टॅक्स कोठेही नाही. हा कर भरून वास्तू बांधून ती भाड्याने देणे सामान्य व्यक्तीला शक्य नाही. त्यामुळे मनपाने केवळ बिल्टअप क्षेत्रावरच कराची आकारणी करावी, अशी विनंती राजवाडे संशोधन मंडळाचे कार्याध्यक्ष संजय मुंदडा यांनी पत्रकार परिषदेतून मनपाकडे केली आहे. तसेच त्यांनी मनपाने दडपशाही बंद केली नाही तर जन आंदोलन उभारलं जाईल, मनपा अधिकाऱ्यांविरोधात न्यायालयात दाद मागितली जाईल, असा इशाराही यावेळी दिला. राजवाडे संशोधन मंडळात कार्याध्यक्ष मुंदडा यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी खजिनदार व्यंकटेश दाबके, प्राचार्य डॉक्टर अनिल बैसाने, सौ आशा छाजेड, क्युरेटर प्राध्यापक श्रीपाद नांदेडकर, व्यवस्थापक विकास कपोले आदी उपस्थित होते. कार्याध्यक्ष मुंदडा यांनी यावेळी सांगितलं की चार दिवसांपूर्वीच मनपाने गल्ली क्रमांक चारमधील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेस करवसुलीच्या नावानं सील केलं. ही मालमत्ता राजवाडे संशोधन मंडळाची असून राजवाडे संशोधन मंडळाचे दैनंदिन कामकाज सुरळीतपणे सुरू राहावे. राजवाडे संशोधन मंडळास शासनाचं कोणतंही अनुदान मिळत नाही. याकरिता या वास्तूची निर्मिती होऊन त्यातील काही भाग हा मागील तीस वर्षांपासून बँक ऑफ महाराष्ट्र मुख्य शाखेला भाड्याने देण्यात आला आहे. बँक ऑफ महाराष्ट्र मागील तीस वर्षांपासून मालमत्ता कर हा बँकेतूनच भरीत होते. बँकेने सन दोन हजार अकरा ते दोन हजार एकवीस या काळात सरासरी नव्वद हजार ते एक लाख रुपये एवढा मालमत्ता कर भरीत होती. हा कर चार हजार स्क्वेअर फूटचा होता. सुरुवातीला मनपाने निवास बिल्डिंग म्हणून कर लावला, नंतर मात्र व्यावसायिक कर आकारणी केली. मनपाने दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी नऊ लाख चौसष्ट हजार एकशे पस्तीस व दिनांक आठ मार्च दोन हजार तेवीस रोजी चौतीस लाख एकतीस हजार रुपये याप्रमाणे बेकायदेशीरपणे बँकेकडून वसुली करून संस्थेस तीन वर्षांचा नवीन करार करण्यास अडथळा निर्माण केला. हा मालमत्ता कर कोणत्या नियमानुसार बँकेकडून वसूल केला याबाबत मनपाने कोणत्याही प्रकारचा खुलासा संस्थेला बँकेने अथवा मनपाने केला नाही. सन दोन हजार बावीस तेवीस व सन दोन हजार तेवीस चोवीस या दोन वर्षांचाच मनपाचा कर बाकी असताना जाणून बुजून ऐंशी ते ब्याऐंशी लाखांची आकारणी दाखवून जबरदस्तीने कर वसूल करण्याचा प्रयत्न महापालिकेने चालविला आहे. राजवाडे मंडळास उत्पन्नाचं कोणतंही साधन उपलब्ध नसताना केलेली आकारणी अवास्तव आहे. संस्थेचा नावलौकिक बघता बांधीव क्षेत्रफळावरच कर आकारणी करावी अशी आमची मागणी असल्याचंही यावेळी संजय मुंदडा यांनी सांगितलं.
राजवाडे संशोधन मंडळ, राजवाडे संशोधन मंडळाच्या मालकीची असलेली तात्यासाहेब भट स्मारकमधील बँक ऑफ महाराष्ट्र हे आमच्या भाडेकरी यांना चार दिवसापूर्वी त्यांच्या बँकेला सील लावला नगरपालिकेने टॅक्ससाठी. आमचा नगरपालिकेशी त्याच्या तीन दिवसापूर्वीच नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं होतं की सदरील टॅक्सबाबत थोडा राजवाडे मंडळ आणि बँकेमध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण उभं झाला आहे आणि त्यामुळे हा विषय थोडा दिवस बँकेला निर्णय घ्यायला वेळ लागेल, तरी कृपया तुम्ही टॅक्सची आकारणी जी काय असेल ती न्यू नवीन आमचा ॲग्रीमेंट होईल तेव्हा तुम्ही आकारणी करावी एवढी त्यांना विनंती केली. तरी पण नगरपालिकेने ज्या पद्धतीने सील केली, एक नॅशनलाइज बँकेला तुम्ही दोन वर्षात दोन वेळा सील करतात, याच्यात नगरपालिकेला मिळालं काय? आज आम्ही हे म्हणतोय की राजवाडे संशोधन मंडळ विना अनुदानित संस्था अतिशय उत्कृष्टपणे काम करीत आहे. मला सांगायला अभिमान होतो की या कामापोटीच आम्ही आता राहून गेलो बाकीच्या लोकांना, या सहा पुस्तकांचं प्रकाशन आम्ही न दिल्ली येथील साहित्य संमेलनात करत आहोत. अशी कामं करत असताना आमच्याकडे पैशाचा तर तुटवडा होणारच आहे आणि अशा वेळी जर एवढा टॅक्स भरला तर नगर मा राजवाडे मंडळाच्या कर्मचाऱ्यांचे पगार कसे होतील? हा आमचा राजवाडे बँ बँकेचा ए राजवाडे मंडळ आणि बँकेचा हा आमचा वाद आमचा वाद नाही आहे, पण आमची वैचारिक चर्चा सुरू आहे. म्हणून बँकेला आम्ही दोन पर्याय दिले का अशा पद्धतीने जो तुम्ही टॅक्स भरून दिलाय आमच्या आमच्या आम्हाला न विचारता, आणि तीच आकारणी जर आता नगरपालिका पुढे करेल तर असा टॅक्स आम्हाला भरणं शक्य नाही. म्हणून एकतर बँक ऑफ महाराष्ट्राने जागा सोडावी, अन्यथा कर अंगावर घ्यावा, हा विषय होता आणि हा विषय लवकरच मिटेल. आणि नगरपालिकेने राजवाडे संशोधन मंडळाच्या संस्थेकडं कामाकडं आज आपल्या dhule शहराचं भूषण असलेली ही संस्था याच्याकडं लक्ष ठेवून आणि विचारपूर्वक त्यांनी क्षेत्रफळावर कर आकारणी करावी आणि राजवाडे मंडळाला रिलीफ द्यावा, एवढीच आमची विनंती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील कुसुंबा येथील आदर्श हायस्कूल व आदर्श कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय कुसुंबा येथील उपशिक्षिका तथा मुख्याध्यापिका शोभा रवींद्र चौधरी यांना सेवा ज्येष्ठतेनुसार शिक्षणाधिकारी मनीष पवार यांनी दिनांक सात अकरा दोन हजार चोवीस रोजी तीन महिन्यांसाठी सह्यांचे अधिकार दिले होते. त्यानुसार या ठिकाणी संस्थेचे अनिल चौधरी व त्यांच्या सहकाऱ्यांनी सदर मुख्याध्यापक कार्यालयाला कुलूप लावलं आणि तेथील विद्यार्थ्यांना पोषण आहारापासून वंचित केलं असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना हॉल तिकीट मिळत नसल्याचा आरोप देखील मुख्याध्यापिका शोभा चौधरी यांनी केला आहे. शिक्षणाधिकारी यांच्या आदेशाला येथील संस्थेतील अनिल चौधरी व परदेशी हे मज्जाव करीत असल्याचा देखील त्यांना आरोप केला आहे. या संदर्भात त्यांनी स्वतः हायस्कूल आवारात प्रतिक्रिया दिली. या संदर्भात अनिल चौधरी व परदेशी यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला असल्याचं समजतं. मुख्याध्यापिका असल्याचा आदेश पारित असताना मला कार्यालयीन कामकाजासाठी अधिकार देण्यात यावेत अशी मागणी यावेळी शोभा रवींद्र चौधरी यांनी केली.
मी श्रीमती शोभा रवींद्र चौधरी, प्रभारी मुख्याध्यापक. मला दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय शिक्षणाधिकारी यांनी मुख्याध्यापक पदाचा पदभार दिलेला आहे. शाळा आदर्श हायस्कूल, कुसुंबा, तालुका जिल्हा dhule. परंतु मी इथे पदभार घेण्यासाठी आली असता मला पर्यवेक्षक पी पी परदेशी सर आणि अनिल चौधरी यांनी मज्जाव केला, पदभार त्यांनी दिलेला नाही. आणि जाधव सर हे आधी जे मुख्याध्यापक होते त्यांना रजेवर पाठवण्यात आलेलं आहे, ते सुद्धा नाही. आणि विशेष म्हणजे मेहरबान उच्च न्यायालयाने ठरवलेलं आहे की इथे कोणतेही संचालक मंडळ अस्तित्वात नाही दोन हजार बारापासून. आणि अनिल चौधरी आणि दीपिका चौधरी हे स्वतःला तरीसुद्धा अजूनही अध्यक्ष आणि सचिव म्हणून समजतात. आणि कार्यालयात येऊन माझ्याशी दीपिका चौधरीने हुज्जत घालून सचिव या पदाच्या खुर्चीवर बसून माझ्याशी हुज्जत घातली. आणि त्याच दिवशी शनिवारी पर्यवेक्षक पी पी परदेशी सर यांनी सर्व चाव्या घेतल्या. विद्यार्थ्यांना पोषण आहारसुद्धा दिला गेलेला नाही. आणि शुक्रवारी कार्यालयीन वेळेच्या आधीच सर्व जणांना ते घेऊन मुख्याध्यापक नाही शिक्षणाधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यासाठी ते शाळा सोडून निघून गेले. श शाळा सगळी उघडी सोडून. आणि त्या म्हणून मग आम्हाला सील क केलं आम्ही आणि कुलूप लावले. सगळे कार्यालय आणि वर्ग सगळं उघडे सोडून ते चालले गेले. आणि शनिवारी तर पोषण आहारसुद्धा दिला नाही, मध्यान्ह भोजन विद्यार्थ्यांना त्याच्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. मी विचारलं असता त्यांनी सांगितलं की चाव्या पोषण आहाराच्या चाव्या जाधव सरांकडे आहेत आणि पर्यवेक्षक पी पी सरांनी, परदेशी सरांनी आम्हाला शिजवण्यास बंदी घातलेली आहे. पोषण आहार जे करतात, शिजवतात त्यांनाही मी विचारणा केली. आणि आताही सकाळपासून पी पी परदेशी सरांना फोन केला तर त्यांचा स्विच ऑफ येतो आहे, कारण बारावीचं प्रॅक्टिकल सुरू आहे, आता परीक्षा आहेत बोर्डाच्या, त्यांना आज हॉल तिकीट वाटप करायचं होतं आणि त्यांनी कार्यालय बंद ठेवलेलं आहे.
त्याच्यामुळे त्यांना हॉल तिकीट पण वाटप करता आलेलं नाही. तर अशा या शासनाच्या आदेशाच्या विरोधात जाऊन हे सगळं कामकाज त्यांचं चालू आहे. तर यांच्यावर का कार्यवाही करण्यात येऊ नये असं मला वाटतं. आणि आज आम्ही शिक्षणाधिकारी आणि जिल्हाधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सगळा अहवाल आम्ही आज तसा देणार आहोत. मी माझं काम करते, त्यांनी त्यांचं काम करावं. हे कार्यालय बंद ठेवू नये. त्याच्यामुळे जे आहेत लिपिक वगैरे ते सगळे बाहेर बसलेले आहेत कामकाज सोडून. मी माझं कामकाज करते. मी सकाळी इथे सव्वा सात वाजेपासून आलेली आहे, पण त्यांनी कुलूपच उघडलं नाही. मी माझ करते, त्यांनी त्यांचं कामकाज सुरू ठेवायला पाहिजे होतं ना. म मध्यान्ह पोषण आहार बंद ठेवण्याची कोणतीच हे नाही आहे. चाव्या सगळ्या त्यांच्याकडे. त्यांनी मला पदभार दिलेला नसल्यामुळे चाव्या माझ्याकडे कोणत्याच नाही आहे. कार्यालय पण उघडं होतं, आज त्यांनी ते पण कुलूप लावून ठेवलेलं आहे. काम करू शकत नाही आहे, विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. विशेष म्हणजे हे कुलूप लावलं तेव्हा आमचे कर्मचारी पण होते, police कर्मचारी, त्यांच्यासमोर या सगळ्या घटना होत आहेत, साक्षीला ते पण आहे. म्हणजे शासकीय कामात अडथळा आणतायत अनिल चौधरी, दीपिका चौधरी आणि पर्यवेक्षक पी पी परदेशी. आणि विशेष म्हणजे पी पी परदेशी हे अँटी करप्शनमध्ये मागच्या वर्षी गुन्ह्यात अटकलेले आहेत. त्यांना पर्यवेक्षकाचा पदभारच दिला गेला नाही पाहिजे अशा आरोपींना.
कोणी दिला?
आणि हे स्वतःला जे समजत होते की आम्ही अध्यक्ष आहेत, सचिव आहेत, परंतु mumbai आणि औरंगाबाद उच्च न्यायालय खंडपीठाने निकाल दिला की हे अध्यक्ष आणि सचिव नाहीच आहेत, तरीसुद्धा अजूनही त्यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे किंवा माननीय शिक्षणाधिकारींकडे त्यांनी जे परवा निवेदन दिलं त्याच्यात सुद्धा ते म्हणतायत की आम्ही अध्यक्ष आहेत, सचिव आहेत. म्हणजे खंडपीठाचा पण ते अवमान करतायत, शिक्षणाधिकाऱ्यांचाही अवमान केला जातोय. ते स्वतःला अजूनही अध्यक्ष आणि सचिवच समजतायत आणि पर्यवेक्षकांनाही त्यांनीच ऑर्डर केलेली आहे की तुम्ही पर्यवेक्षक आहात. मला सुद्धा माननीय शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रभारी मुख्याध्यापकाचा पदभार दिलेला आहे. माझ्याकडून जो निकाल देण्यात आला, माझी डी ई लावण्यात आलेली होती, त्याच्या संदर्भात हा निकाल आलेला आहे. आणि याच्यात स्पष्ट हायकोर्टाने उद्देश केलेला आहे की दोन हजार बारापासून कोणतीही कोणतेही संचालक मंडळ अस्तित्वात नाही. ते आता चॅरिटी ठरवणार आहे, धर्मदार धर्मदाय आयुक्त ठरवतील की कोण तिथे आता राहणार आहे. सध्या कोणतीच बॉडी कार्यरत नाही.
रुजू होऊन तीस वर्ष झालेले आहेत. एकोणावीसशे पंच्याण्णव साली मी रुजू झाली या संस्थेत. या ह्याच्या शासनाला जे मान्य आहे तेच शासन करेल. शासन काही असं गैरप्रकारे कृत्य करणार नाही. शासन कायदेशीरच हे करतील ना नोंद. नुसार माझी हे झालेली नेमणूक मुख्याध्यापक पदावर.
तुम्ही याच
एक संचालक मंडळ आहे आणि दोघांचं धर्मदाय आयुक्तांकडे चालू आहेत दोघं बॉर्डांचं. मग दोन हजार बारापासून अजून चॅरिटीने कोणालाच पदभार दिलेला नाही. त्यांना माहिती आहे सेवा ज्येष्ठतानुसार मी पुढे मुख्याध्यापक पद मी सांभाळू शकणार आहे, मला मिळणार आहे आपोआप सेवा ज्येष्ठतेनुसार.
नाही,
आणि मग त्याच्या हां आता आम्ही परवाचा पण रुजू रिपोर्ट त्यांना दिलेला आहे आणि आज पण आज जे काही आज झालेलं आहे तोही रुजू रिपोर्ट आम्ही माननीय शिक्षणाधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे देणार आहोत.
हे जर उपसंचालक
करण्यात आला तरी ते सगळं बेकायदेशीर कार्यभार कारभार चालू आहे, त्याला आळा बसेल म्हणून मला हा सगळा गोष्टींचा विरोध आहे, दुसरं काहीच नाही.
काय नेमकी?
माझी मुख्य मागणी तेच आहे की मला माझा जो मान्य शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रभारी मुख्याध्यापक म्हणून चार्ज दिला आहे तो मला मिळावा आणि मला माझं कामकाज सुरळीतपणे चालू द्यावं. विद्यार्थ्यांचं कोणतंही शैक्षणिक नुकसान होऊ नये, त्यांना मध्यान्ह भोजन मिळावं. बस, आदेशानुसार जे काही आहे ते सगळं मला करण्याचा हे द्यायला पाहिजे.
शासनाच्या आदेश.
त्यांनी त्यांचं काम करावं शिक्षकांनी, मी माझं काम करेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.